दुपारी ना माझं एक पार्सल आलं होतं, तेच आणण्यासाठी ना आम्ही मायालेकी चाललो होतो. आणि आमच्या दोघींची सुद्धा तब्येत खराब असल्यामुळे ना टायमिंगला व्हिडिओ शूट होत नाहीये, तोंडाला तर चवच नाहीये, त्यामुळेच ना येता येता तिथं वडापाव होता तो पण घेऊन आले. आणि एवढा मोठा बॉक्स बघून ना राहुलच नाही, म्हटलं काय यात ना बघावं. मग काय एवढ्या मोठ्या भल्या बॉक्सची ना लगेच चिरपाड चालू केली मी. तसे ना शक्यतो माझे जास्त पार्सल ना घरासाठीच असतात. आधी चिमणीच्या ड्रेसची शॉपिंग करायची, पण आता तिच्या हेअरकटमुळे ना थोडीशी थांबलेली आहे मी, कारण मला जे ड्रेसेस आवडतात ना ते तिच्या हेअरकटला मॅचच होत नाही. ते जाऊ द्या, मी नाही ते फळे ठेवण्यासाठी ना मोठा ऍपल मागवलेला आहे. ऍपल म्हणजे याचा शेप ऍपल सारखा दिसतो थोडक्यात. फळे ना मी फ्रीजमध्ये ठेवत नाहीत, म्हणूनच म्हटलं फळं ठेवण्यासाठी काहीतरी मागवावं, मग हा ऑप्शन भेटला म्हणून हा मागवला. असं युनिक काहीतरी किचनमध्ये असलं ना खूपच छान वाटतं ना. तुम्हाला सुद्धा याची लिंक हवी असेल तर कमेंट करू शकता, लिंक पीपी. आता आत्या आज ना गावावरून आलेले आहे, त्यामुळे चिमणीने ना आत्तीच्या दारातच आज दिवसभर ठेका मांडलाय. दिवसभर ना चिवताई तिच्या जवळच आज खेळले. आणि नेमका आजच ना चिमणीच्या आत्तीचा आणि मामाचा ना लग्नाचा वाढदिवस आहे. मग संध्याकाळी ना सगळेजण त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी ना जमले होते. अशी आत्ती ना गावावरून काय घेऊन आले असेल ना तर आज थंडी घेऊन आले. एवढी खराब ना आज थंडी वाजत होती. तिला म्हटलं घेऊन यायचंच होतं तर हरभऱ्याची भाजी घेऊन यायचं होतं, ही थंडी कशाला आणलीस बया. सगळ्यांचं वेगळंच चालू असतं आणि हे आईचं वेगळंच. म्हण माझा नीट व्हिडिओ काढ नाही तर हा चाकू बघितलास का. मग काय घाबरून सगळ्यांचे व्यवस्थित व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. आणि हा बिचारा दादू केक खाण्यासाठी तोंड उघडत होता, पण ह्या सगळ्यांचं ना फोटोमध्येच लक्ष. आणि अशा छोट्या छोट्या क्लिपा कायम घेऊन ठेवत असते, कारण का आता कुठे ना कुठे ना आठवणी राहतात. आणि आज ना सोन्याला व्हिडिओमध्ये जरा जास्तच हसू येत होतं, का ते आता तुम्हाला सांगू नाही शकत. चला मग सगळ्यांनी anniversary एन्जॉय केली आणि थंडीमध्ये आईस केक खाल्ला.